शांत राहायचं. ऐका ना, अजिबात गाठ करून त्याला माहीत झालं तर घोळ होईल. आठ वर्षाची शंख चक्र गदा हातामध्ये, चतुर्भुज रूप होत, सुंदर मोरपंखी मुकुट होता, पितांबरधारी होता, कंठी कौस्तुभ मणी होता. आणि असं राजसकुमार बाळ आठ वर्षाचा. आई वडिलांनी दर्शन घेतलं, कृष्णानेही आई वडिलांचं दर्शन घेतलं आणि दोन गोष्टी सांगितल्या. आईने फक्त ते पदर असतो ना त्याला पदर तो असा असा डोक्यावर घेतला आणि आईला सांगायचं हे होतं का कृष्णा कोण जग मानेल रे आठ वर्षाचा बाळ. मग भगवान कृष्ण म्हणे आई मी एक तासाचाच होणार आहे, थांब जरा दंभ काढ. त्यावेळेला भगवान कृष्णाने वसुदेवाला सांगितलं, इथं आणा गेटपाशी, वसुदेवा वसुदेवाला सांगितलं काय भगवान कृष्णाने सांगितलं, वसुदेव पिताश्री मला तुम्ही टोपल्यात घ्या आणि टोपल्यात घेतल्यानंतर मला गोकुळामध्ये नेऊन सोडा. पण अरे कड्या कोलपाय ते म्हणे मी एकदा डोक्यात आलो, डोक्यात डोक्यात समजलं ना, मला काय एकदा डोक्यावर घेतलं किंवा डोक्यात आलो मनात आलं का कड्या कोलपा माय, थांब अजून टाइम थांबा मी सांगायची नाही, माया माया कड्या कुलपा आपाप उघडतील.
हो. तिथंच थांबा, तिथंच थांबा, तिथंच थांबा.
असं म्हटल्यानंतर भगवान एक तासाचे झाले. वसुदेवाने आता डोक्यावर घेतले, मायेच्या कड्या कुलपा उघडल्या आणि भगवान कृष्ण परमात्मा या आता हळूहळू घेऊन या वसुदेवाला घेऊन गोकुळामध्ये निघाले.
वस वसुदेवांना इकडे घेऊन
मंद मंद वारा होता, विजाच हळूहळू या, इथे एक खुर्ची ठेवा, खुर्ची ठेवा एक. आणि सुंदर इतका मोठा झाला का एक पाय माझ्या भगवंताने पाहिला, आता माझ्या वडिलांच्या तोंडात मुखात पाणी जाईल म्हणून अंगठा काढला आणि अंगठा काढला, यमुनेला दर्शन दिलं. यमुना दुभांगली, दुभांगल्यावर असा परिणाम झाला का भगवान वसुदेव, टाळ्या वाजू नका, काहीच करू विनंती नाही, वसु वसुदेव निघाले, गोकुळ यमुना पार केली.
थांबा, अजून निघालच नाही.
तिकडं बघा काय झालं, वसुदेव गोकुळामध्ये,
वसुदेवाला घेऊन या ना इकडं.
ऐका हळूहळू आणा त्याला इकडं, परिणाम थांबा ऐका, गोकुळामध्ये घेऊन गेले. गोकुळामध्ये घेऊन गेल्यानंतर तिथं नंद बाबा गोठ्यामध्ये झोपले होते. सगळ्या गायी शांत झालेल्या होत्या, गोकुळ शांत, ही देवाची लीला होती. मागच्या दाराने दरवाजा उघडला आणि बेडरूम मध्ये नंद म्हणजे नंदाची पत्नी यशोदा आणि तिची ननंद सुनंद या दोघी ननंद भावजाया रूम मध्ये बेडरूम मध्ये झोपलेल्या होत्या. परिणामी तिथं माया उपजली होती, त्या मायेला घेतलं वसुदेवाने, तिथं भगवान कृष्ण परमात्म्याला ठेवलं. परिणाम असा झाला, पुन्हा देव आले, कडी लागली, हळूहळू या यमुना
हळूहळू चालत राहा,
हळूहळू या.
यमुना पार केली, पुन्हा आले कारागृहामध्ये आणि कारागृहामध्ये आल्यानंतर माया आल्यावर पुन्हा कड्या कुलपा बांधल्या गेल्या आणि
हळू चला, फुलं फेकू नका.
अजून टाइम आहे, फुलाला टाइम आहे, फेकू नका, आम्ही सांगल्याशिवाय नाही फेकायचे.
फुलांना फेकायला टाइम आहे अजून.
इकडे खुर्चीवर बस बरं संजीव,
हो, खुर्ची द्या त्यांना.
हा, आणि तिकडे तोंड करा फक्त.
हो, बसा, इथंच बसा.
परिणाम हा बसून राहा फक्त, तिकडे तोंड करा. काय झालं ऐका, फुलं फेकू नका आम्ही सांगल्याशिवाय.
सोना.
परिणाम काय झाला ऐका, इकडे लक्ष द्या.
सकाळी सकाळी पहाटची वेळ होती. परिणाम आता गायी उमरायला लागल्या, गायींच्या वासरांच्या शेपटी अशा वरती झाड डोलायला लागले आणि सुनंदाला जाग आली. इकडे लक्ष द्या, सुनंदा म्हणजे यशोदेच्या आणि सुनंदा म्हणजे नंदाच्या आणि भाऊजाईच्या मध्ये बाळ होतं. तिला सुनंदाला जाग आली, म्हणजे नंदाला जाग आली. तिने पाहिलं गोडस बाळ आले, बाहेर आली. नंद बाबा गोठ्यात हा झोपलेले होते. आवाज दिला, नंद बाबा नंद बाबा नंद बाबा नंद बाबा. क्या हुआ सुनंदा? नंद बाबा नंद बाबा नंद बाबा. अरे क्या हुआ सुनंदा, पागल हो गई क्या? अजून आला नाही, गागू नका. काय म्हणली सुनंदा म्हणजे बहीण नंद बाबाची. नंद बाबा नंद बाबा नंद बाबा, अरे पागल हो गई क्या बोल. त्यावेळेला सुनंदा म्हणली, नंद बाबा पागल तो आप बनने वाले. अरे हुआ क्या? यशोदा का लाला भयो नंद फेका फुलं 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 फेका, सगळ्या नाचा.
के आनंद भयो जय कन्हैया लाल. स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा,
नंद बाबाच्या घरी विश्वाचा मालक आला.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम कृष्णा.
राधे राधे. वा, एकदम तालावर.
सुस्वागतम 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 कृष्णा.
चार पाच जणी घ्या धरा.
पंधरा मिनिटं आनंद घ्यायचा, पंधरा मिनिटं.
सुस्वागतम कृष्णा.
सुस्वागतम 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 कृष्णा.
स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा,
स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा.
किती सांगू मी सांगू कुणाला, सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदे आनंद झाला, आज आनंदे आनंद झाला.
जय हो, हे आनंद घ्या. क्या बात है. सगळ्या नाचा, सगळ्या.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला.
जय हो, हे राधे.
आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद
एकदम आनंद घ्या.
अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरला. गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैजण थरथरला.
एकदम ठेक्यावर ठेक्यावर.
अष्टमीच्या राती ग
यमुनेच्या काठी गोकुळ अवतरलं. गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थरथरले.
कान्हा दिसतो
हे पंढरपूर वृंदावन.
कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून नव्या नवतीचा शृंगार केला. आज आनंदे आनंद झाला, आज आनंदे आनंद झाला. किती सांगू
मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
मूर्ती अशी साजरी ग ओठावरी बासरी फुलले सुर सुरांचे. कोणी म्हणे गोविंद कोणी म्हणा गोपाळ कान्हाला नावे किती.
हो मूर्ती अशी साजरी ग ओठावरी बासरी फुलले सूर संगती. कुणी म्हणा गोविंद कुणी म्हणा गोपाळ कान्हाला नावे किती.
आनंद घ्या गोकुळात.
रोज खोड्या करून गोप बाळे जमून, रोज खोड्या करून गोप बाळे जमून सांज सकाळी गोपाळ कान्हा.
राधे.
आज आनंदे आनंद झाला. किती
सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
खेळाचा रंगला ग खेळणारा दंगला टिपरीवर टिपरी पडे. चकुन चकुन गिरधारी मारतो ग पिचकारी रंगाची पडती सडे.
खेळ.